मित्रांनो, आपण आता अमेरिकेतल्या एका मॉलमध्ये आहोत आणि हा मॉल आहे टार्गेट. ओके, तर इथं वेगवेगळ्या प्रकारची फळं, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस आणि वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला दिसू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेमध्ये मिळणारी वेगवेगळ्या सफरचंदाच्या जाती आणि सफरचंदाचं वेगळं असं महत्त्व काय आहे अमेरिकेमध्ये ते बघणार आहोत. तर अमेरिकेमध्ये सफरचंद अशी वेगवेगळ्या क्वालिटीची सफरचंद आपण माझ्या समोरच्या रॅकमध्ये बघू शकत असाल आणि हे सफरचंद भारतीय सफरचंद च्या सारखंच टेस्टला आहे, किंबहुना त्यापेक्षाही हे सफरचंद असं गोड असं लागणारं हे सफरचंद आहे. सफरचंद हे अशा बॅगमध्ये इथं हे पॅक केलं जातं. ही एक सुमित नावाचं एक सफरचंद आहे. हे इथल्या युनिव्हर्सिटीमध्ये काही जीन्स मॉडिफाय करून हे सफरचंद स्पेसिफिक अशी सफरचंदाची जात इथं डेव्हलप केलेली आहे. याची चव.